बघा, मी सांगलीच्या स्टेशन चौकामधला हा वसंतदादा पुतळा जिथं आहे, जिथे वसंतदादांच्या नावावरती स्मारक बनलेलं आहे, हे स्मारक मी सुद्धा आज पहिल्यांदा बघायला आलेलो आहे. हे डाव्या उजव्या साईडला बघा, हे बघा, या तुम्ही या. आणि दादांच्या नावावर जे नाट्यगृह बांधायला चालू केलं ना, ते नाट्यगृहाची प्रसिद्धी दाखवतो या. किती भव्य दिव्य आहे बघा, हे स्ट्रक्चर बघा, नुसतं काय वास्तू आहे. अहो, ह्या बाजूला जे एस एफ सी मॉल आहे ना, हे एस एफ सी मॉल सुद्धा छोटा आहे, इतकं मोठी वास्तू आहे. या बघा, हे बघा, ही वास्तू बघा किती जबरदस्त आहे, किती सुंदर आहे. पण ह्याचं आज तागायत आज तागायत उद्घाटन नाहीये. किरकोळ गोष्टीसाठी हे काम चालू झालेलं नाही, अजून बिल्डिंग झालेली नाही. ही अशी झाडं उगवू लागली बघा. हे हे आमच्या सांगली जिल्ह्याचे नाव मोठं करणारे, लौकिक करणारे आमचे वसंतदादा पाटील यांच्या नावाचं ही वास्तू आहे. अहो, सरकारी वास्तू आहे, ह्याला विचारतो कोण नाही. आज ह्या ठिकाणी शंभर कोटी दीडशे कोटी रुपये दिले तर ही वास्तू मिळणार नाही, अशी वास्तू आहे. आणि आता दाखवतो तुम्हाला नाट्यगृह की गेल्या एकोणीसशे सत्त्याण्णव पासून दादांचा पुतळा उभा केला आणि तिथे नाट्यगृह बघा. या, अजून हे नाट्यगृहाचं उद्घाटन नाहीये, अजून या नाट्यगृहामध्ये खुर्च्या बसवलेल्या नाहीत. हे सगळं असं आहे, हे आपण नाट्यगृहाच्या गॅलरीमध्ये आहोत. इतकं भव्य दिव्य सुंदर अशी वास्तू आहे. हे सेलिंग बघा किती छान असं केलेलं आहे, फक्त किरकोळ कारणानेच राहिलेलं आहे. मी मी खरंच आदरणीय विशालदादा पाटील यांना सांगतो, दादांचं नाव टिकवायचं आहे. दादा, विशाल दादा, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही फंड आणा, अन्यथा सांगलीत ना आपण वर्गणी गोळा करू, पण ह्या दादांच्या नावचं हे वा हे नाट्यगृह चालू करूया. दादा, हे भाड्यानं द्या, अन्यथा जैसे थे परिस्थितीमध्ये कोणत्या तरी कंपनीला चालवायला द्या. इथं हे नाट्यगृह जर चालू केलं तर भव्य दिव्य या चौकामध्ये अतिशय चांगलं नाट्यगृह होणार आहे. हे वास्तू पैसे उपलब्ध करून देणार आहे आणि त्याच ह्याच्यामध्ये ह्याचं मेंटेनन्स सुद्धा भागणार आहे. तर हे करा दादा, एवढीच मी हात जोडून विनंती करतो. दादा, सांगलीत असून सुद्धा मी पहिल्यांदा बघितलं. तमाम सांगलीकरांनो, या स्टेशन चौकामध्ये या आणि माझा व्हिडिओ बघितल्यानंतर एकदा या आणि इथे येऊन बघून जावा. मन हळहळ होईल, मन हळहळेल तुम्हाला की या सांगली जिल्ह्याचं नाव देशामध्ये गाजवणारे आमचे वसंतदादांचं स्मारकच अपुरं आहे. तर काय होणार आमचा विकास? मी तमाम सर्व राजकीय लोकांना विनंती करतो, तुम्ही कोणत्या पक्षाच्या आहात हे बघू नका, पण वसंतदादांनी ही सांगली घडवल्या आणि या दादांच्या नावावर तुम्ही सांगलीमध्ये राजकारण करता. मग ते भाजप असो, बीजेपी असो किंवा शिवसेना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सगळ्यांना विनंती आहे, दादांच्यासाठी एक व्हा आणि एवढं काम करावं, एवढं काम करा, विनंती आहे. धन्यवाद.